संभाजीनगरमधून संभाजीनगरात सलग तिसऱ्या दिवशीही पाऊस बरसलाय. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने वीज पुरवठा खंडित झालाय. मे महिन्यातील उष्णतेच्या वणव्यावर अवकाळी पावसाचा शिडकावा झाल्याने उकाड्यापासून सुटका मिळतीये. गेल्या 3 दिवसांपासून शहर आणि परिसरात पाऊस होतोय. हडको, हसूल, सावंगी, त्याचबरोबर जटवाडा, पळशी, पोखरी, पिसादेवी, करमाड या परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस बरसलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संभाजीनगरात सलग तिसऱ्या दिवशी पाऊस बरसलेला आहे, तोही वादळी वाऱ्यासह. संभाजीनगरात दुहेरी परिस्थिती दिसते, दुहेरी संकट दिसते. एकीकडे अवकाळी बरसतोय तर दुसरीकडे पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रयत्न जर बघितलं, मागील 3 दिवसापासून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह बघितलं तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा चक्रीवादळाचा जो आहे तो मोठा फटका नागरिकांना बसलेला आहे. पावसाने देखील हजेरी लावलेली आहे आणि त्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या काल सावंगी या परिसरामध्ये जर बघितलं तर वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामध्ये भिंत पडून जवळपास 8 बकऱ्या ज्या आहेत त्या जागी ठार झाल्या. तर पैठणच्या वडजी या गावामध्ये जर बघितलं तर एका वीज पडून एका गायीचा देखील मृत्यू झाला.
जी
तर सोयगाव आणि सिल्लोड या ठिकाणी देखील वीज पडून एक एका जनावरांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता दुहेरी संकटात सापडताना पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने बघितलं तर शहरातील नागरिक देखील दुहेरी संकटात सापडताना पाहायला मिळत आहे. एकीकडे भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिक करत आहे, तर दुसरीकडे आता अवकाळी पाऊस बरसला आहे. मात्र अवकाळी पावसामध्ये जर बघितलं तर चक्रीवादळाचा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आता त्यामध्ये नुकसान देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असलेल्या गुराढोरांना याचा फटका बसत आहे. तर शेतामध्ये
जी
जनावरांसाठी तयार केलेलं शेड देखील आता उडून जाताना पाहायला मिळत आहे. तर शहरामध्ये अनेक ठिकाणी पडझड देखील झालेली आहे, अनेक ठिकाणचे पत्र देखील उडून गेलेले आहे. त्यामुळे एकंदरीत छत्रपती संभाजीनगरमध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. त्याच पद्धतीने बघितलं तर मागील 2 दिवसापासून छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये सुद्धा चक्रीवादळ झालं होतं.
जी
त्यामध्ये जर बघितलं तर बिडकीन या गावातील एका शेतकऱ्याचा जवळपास 3 एकर पपईचा बाग जो आहे तो संपूर्ण जमीनदोस्त झाला होता.
जी
त्यामुळे शेतकऱ्याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अशा शेकडो शेतकऱ्यांचं जे आहे ते जिल्हाभरात सध्या या अवकाळी आणि चक्रीवादळामुळे मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ शेतकऱ्याच्या बांधावरती येऊन या पंचनामे करावा अशी मागणी जर बघितलं तर सध्या संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी करताना पाहायला मिळत आहे.
जी मात्र विजय, या अवकाळी पावसामुळे शेतीवर तर परिणाम होतोय, शेतकरी चिंतेत आहे, मात्र दुसरीकडे आरोग्यावरही परिणाम होणार आहे.
नक्की जर बघितलं सध्या वातावरणामध्ये मोठा बदल होताना पाहायला मिळत आहे. सकाळी दुपारपर्यंत जर बघितलं तर उन्हाचं तापमान जे आहे ते 40 पर्यंत पोहोचत आहे आणि दुपारच्या नंतर अचानक ढगाळ वातावरण येऊन सायंकाळी पाऊस बरसत आहे. त्यामुळे याचा फटका जो आहे तो दम्मा असेल किंवा लहान बालका असेल यांना याचा मोठा फटका सहन करावा लागत आहे. त्यामुळे जर बघितलं तर सध्या खाजगी दवाखाने असेल किंवा शासकीय रुग्णालयामध्ये असेल ताप रुग्ण आणि सर्दी खोकला याचे देखील रुग्णाचा मोठ्या संख्येने वाढ झाल्याचे असल्याचे वैद्यकीय विभागाकडून बोलले जात आहे आणि त्यामुळे आता प्रशासन देखील सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे.
जी जी
त्याच पद्धतीने बघितलं जर संपूर्ण आजार होऊ नये यासाठी प्रशासन जे आहे काळजी घेताना पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.